याज्ञवल्क्यांकडे पाहिलं आणि विचारलं, स्वामी, आजपर्यंत आयुष्य आपण बरोबर जगलो आणि आता उतार वयाला ही संपत्ती आम्हाला देऊन आपण कुठे चाललात? याज्ञवल्क्यांनी सांगितलं, मी आत्मदर्शनासाठी चाललेलो आहे. मैत्रेयीने याज्ञवल्क्यांजवळ आग्रह धरला, मग मला सुद्धा ही संपत्ती नको. आजपर्यंत आपण बरोबर वाटचाल केली आणि आता मात्र आम्हाला संपत्ती देऊन तुम्ही निघालेला आहात. याज्ञवल्क्यांनी सांगितलं, मी गेल्यानंतर माझ्या पश्चात संपत्तीवरून तुमच्यामध्ये वाद होऊ नये म्हणून मी योजना करून चाललेलो आहे. मैत्रेयीने सांगितलं, मला संपत्तीची आवश्यकता नाही, सगळी संपत्ती तुम्ही कात्यायनीला द्या, पण तुम्ही जे दर्शन करण्यासाठी चाललेला आहात ते दर्शन मला सुद्धा घडवा, मला सुद्धा आत्मदर्शन करायचंय. याज्ञवल्क्य तिला सांगतात, आत्मा वारे द्रष्टव्यः श्रोतव्यः मंतव्यः निदिध्यासितव्यः. आत्मदर्शन केलं पाहिजे, भगवत दर्शन केलं पाहिजे, पण भगवत दर्शन अत्यंत दुर्लभ आहे. भगवंताचं दर्शन सहजासहजी होत नाही. अनेक प्रमाण आपल्याला या संबंधी पाहता येतात. तुकोबाराय बोलतात, सोन्याचे पर्वत करवती पाषाण, अवघे रानोरान कल्पतरू, परिया दुर्लभ विठोबाचे पाय, तेथे हे उपाय न सरती. तुकोबाराय बोलतात, मनुष्य जर जास्त प्रगती करेल तर तो त्याच्या प्रयत्नाने सगळे डोंगर सुद्धा सोन्याचे एक वेळेस करू शकेल, हेही त्याला जमेल. रानामध्ये कल्पतरूची लागवडही करणं शक्य आहे, पण भगवंताच्या चरणांचं दर्शन होणं मात्र अवघड आहे. परिया दुर्लभ विठोबाचे पाय. भगवंताचं दर्शन सर्व जीवांना कोणी जर सुलभ करून दिलं असेल तर ते संतांनी करून दिलेलं आहे. भगवान परमात्मा पुंडलिक रायांसाठी आले. पुंडलिक रायांची भावभक्ती पाहून परमात्मा पंढरीनाथ पंढरपूर क्षेत्रामध्ये आले. आल्यानंतर पुंडलिक रायांनी भगवंताला वीट उभं राहण्यासाठी दिली आणि पुंडलिक रायांनी भगवंताला काही अटी घातल्या. देवा, तू आता आला आहेस, चांगली गोष्ट आहे, पण आता इथून पुन्हा जायचं नाही, म्हणजे म्हणजे तू इथंच राहायचं. भगवंताने विचारलं, इथं राहून काय करू? पुंडलिक राय भगवंताला सांगतात, पंचमहापातकी विश्वासघातकी, जासी यमादिकी गांजियले, ऐसिया पतिता करिरे सनाथ, पुरवी माझे आर्त पंढरी राया. या कलियुगामध्ये लोक फार दोषाचं आचरण करतील.
ठाई ठाई दोष घडतील राजे भ्रष्ट यवण झाले, ठाई ठाई दोष घडले, मग ही अवतार घेतले कलिदोष हरावया. कलियुगामध्ये एवढे दोष वाढतील, मग या दोषामध्ये गुरफटलेल्या अनंत जीवांना तू दर्शन देऊन सनाथ केलं पाहिजे. म्हणून माझी तुला प्रार्थना आहे, नच जावे देवा माझे गावी हुनी, नच जावे देवा माझे गावी हुनी, मागतो प्रार्थोनी हेची तुम्हा, मागतो प्रार्थोनी हेची तुम्हा. नच जावे देवा माझे गावी भुनी. आता तू परत जायचं नाही, म्हणजे इथंच तू राहायचं. ध्रुवाला दर्शन देण्यासाठी भगवान आले, पण भगवान ध्रुवाला दर्शन देऊन अंतर्धान झाले. भीष्माचार्यांनी भगवंताला आपल्या चरणासमोर उभं केलं, पण आपली प्राणज्योत सोडल्यानंतर भगवान अंतर्धान झाले. पण पुंडलिकराय असे भक्त आहेत की ज्यांनी भगवंताचं दर्शन झाल्यानंतर तेच दर्शन सर्वांना घडावं म्हणून भगवंताला पुन्हा जाऊ दिलं नाही, सगळ्यांच्या दर्शनाची सोय करून ठेवली. तुकोबाराय सांगतायत सगळ्यांना दर्शन झालं पाहिजे. कशासाठी? तर भगवंताच्या दर्शनाने सर्वांचं समाधान होणार आहे. लोक म्हणू लागले, महाराज देवाचं नाव ऐकल्यानंतर सुद्धा कान बंद करणारा नास्तिकांचा वर्ग आहे, आणि तुम्ही सांगता की भगवंताचं दर्शन झाल्यानंतर त्यांना समाधान होईल. तुकोबाराय बोलतायत, हो, जे देवाला मानत नाहीत त्यांचं सुद्धा समाधान भगवंताच्या दर्शनामध्ये आहे. देवाला न मानणारा जो वर्ग आहे त्याला शास्त्राने पामर कोटीमध्ये टाकलेलं आहे. पामर कशाला म्हटलं जातं? जो भगवंताची आज्ञा मानत नाही. अंगामनासी रुची यावी एतुदेनी कृत्याकृत्य नाठवे, करणियाचे निनावे भलतेची करी. भलत करणारा, भलत खाणारा, भलत पिणारा, स्वैर जीवन जगणारा जो आहे त्याला पामर म्हटलं जातं. तुकोबाराय बोलतात, हा पामर जरी देवाला मानत नसला पण भगवंताने जर याला दर्शन दिलं तर त्याचं सुद्धा समाधान भगवंताच्या दर्शनामध्ये आहे. महाराज कसं काय? दक्षिण भारतामध्ये श्री रामानुजांच्या चरित्रामध्ये घडलेली एक कथा आहे. श्री रामानुजांच्या भक्त परिवारामध्ये भक्त धनुर्दास नावाचे एक भक्त होऊन गेले. या धनुर्दासाचं पूर्व जीवन असं आहे की हा अत्यंत पामर, स्वैर, विलासी जीवन जगणारा, भगवंताला कोणत्याच पद्धतीने न मानणारा नास्तिक कोटीचा धनुर्दास आहे. भगवंताची शोभायात्रा निघालेली आहे, मिरवणूक निघालेली आहे आणि भगवंताच्या मिरवणुकीमध्ये भगवंताचा सुंदर विग्रह आहे. रामानुजाचार्य समोर चाललेले आहेत, भगवंताची यात्रा निघालेली आहे आणि त्या नगरामध्ये हा धनुर्दास सुद्धा चालला होता. पण हा धनुर्दास कसा चालला होता? त्याच्याबरोबर त्याची पत्नी होती, बायको. त्याने तिच्यावरती छत्री धरली होती आणि देवाकडे पाठ करून आणि तिच्याकडे तोंड करून चालला होता. म्हणजे तो देवाला पाहत नव्हता, फक्त तिलाच पाहत होता. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, फक्त त्याची मूर्ती वेगळी होती. रामानुजाचार्यांनी त्याला पाहिलं आणि विचारलं, हा कोण आहे की भगवंताकडे पाठ करून आपल्या बायकोकडे मुख करून चाललेला आहे? बाकीच्या लोकांनी सांगितलं, हा अत्यंत कपटी, दुष्ट, दुराचारी, पामर आहे, भगवंताविषयी त्याला श्रद्धा नाही आणि स्त्रीमध्ये आसक्त आहे. हे जेव्हा रामानुजांना कळलं तेव्हा रामानुजाचार्यांनी रात्रीची आरती झाल्यानंतर श्री रंगनाथाला, भगवंताला प्रार्थना केली, देवा आपल्या दर्शनाने आपण असे जे पामर आहेत त्यांचा उद्धार केला पाहिजे. माझ्या इच्छेसाठी आपण धनुर्दासाला दर्शन द्या. आता धनुर्दासाची कोणती योग्यता नाही, पण संतांनी सांगितल्यानंतर आज्ञा मानणं भगवंताच्या आवडीचा विषय आहे. सगळ्या लोकांनी दुसऱ्या दिवशी रामानुजाचार्यांनी सांगितल्याप्रमाणे रात्रीच्या आरतीसाठी धनुर्दासाला बोलावून आणलं. धनुर्दास आले. आजपर्यंत भगवंताला कधी पाहिलं नव्हतं. रामानुजाचार्यांनी भगवंताला प्रार्थना केली होती की याला तुम्ही दर्शन द्यावं. धनुर्दास जेव्हा भगवंताच्या समोर उभा राहिला तेव्हा भगवंताने इतका सुंदर विग्रह प्रकट केला की धनुर्दासाने आजपर्यंत असं रूप पाहिलं नव्हतं.
धनुर्दासाने भगवंताचं ते रूप पाहिलं आणि इतका मोहित झाला की हा धनुर्दास पुन्हा मंदिर सोडून घरी गेलाच नाही. सगळं जीवन त्याने भगवंताच्या सेवेमध्ये खर्च केलं. भगवंताने जर दर्शन दिलं तर जो अत्यंत पामर आहे त्याचं सुद्धा समाधान होत आहे. तुकोबाराय बोलतात, सकळिकांचे समाधान, जे जे म्हणून सगळे आहेत त्या सगळ्यांचं समाधान भगवंताच्या दर्शनामध्ये आहे. आता हे सगळे कोण कोण आहेत या एका एका वर्गाचा विचार करा. जसं पामराला भगवंताचं दर्शन झाल्यानंतर समाधान होतं, तसं या सगळ्या विश्वामध्ये ज्याला पाहण्याचं सामर्थ्य नाही असा जड पदार्थांचा एक वर्ग आहे. हे दगड, धोंडे, विटा, माती हे सगळे पदार्थ आहेत. पण तुकोबाराय बोलतात, देवाने जर दगडाला दर्शन दिलं तर दगडाचं सुद्धा समाधान होतं. लोक म्हणू लागले, महाराज दगडाला डोळेच नाहीत तर ते भगवंताला पाहतील कसे? तुकोबाराय बोलले, मनुष्याचा देह सुद्धा जडच आहे, पण भगवंताच्या कृपेने त्याला पाहण्याचं सामर्थ्य येतं. तसं भगवंताने दगडावरती कृपा केली तर दगडाला सुद्धा भगवंताचं दर्शन घडतं. आणि दगडामध्ये कसं परिवर्तन होतं आपण थोडं उदाहरणाने पहा. वसुदेव आणि देवकी मातेच्या पोटी भगवान कारागृहामध्ये जन्माला आले. जन्माला आल्यानंतर तिथे मध्यरात्र आहे. मध्यरात्रीला तिथे सगळा अग्नी प्रज्वलित झालेला आहे, मशाली जळत आहेत. त्या मशालींच्या उष्णतेमुळे जिकडे तिकडे अत्यंत वातावरणामध्ये गरमी पसरलेली आहे. भगवान प्रकट झाल्यानंतर भगवंताने विचार केला की प्रकाश ठीक आहे, पण उष्णता फार वाढलेली आहे. भगवंताने मशालीमध्ये असलेल्या अग्नीला आपलं दर्शन घडवून दिलं. त्याचा परिणाम असा झाला की अग्नी प्रकाश देतोय, पण अग्नीमध्ये दाह शक्ती राहिली नाही. प्रकाश देतोय पण थंडावा पसरलेला आहे. भगवंताने पाहिलं वसुदेवांच्या हातामध्ये बेड्या आहेत. भगवंताने त्या जड बेड्यांना दर्शन दिलं. आता जडाचा परिणाम बांधणं आहे, पण भगवत दर्शनाचा परिणाम लोखंडावरती असा झाला की ते वितळलं आणि भगवत दर्शनाने वितळून गळून पडलं. भगवंताने ज्या ज्या जड गोष्टीकडे पाहावं आणि जडाला दर्शन द्यावं त्या जडाचं समाधान होत आहे. यमुना वाहतीये, भगवंताच्या चरण दर्शनासाठी वाढतीये. भगवंताने चरणाचा स्पर्श तिला केला, दर्शन झालं, यमुना दुभंगली, तिचं समाधान झालं. जडाचं समाधान भगवंताच्या दर्शनाने होत आहे.
पामराचं समाधान भगवंताच्या दर्शनाने होत आहे. याच्या पुढचा वर्ग आहे विषयी. विषयी कशाला म्हटलं जातं? जो विषयाचं सेवन करतो पण भगवंताच्या आज्ञेमध्ये राहून करतो. विधीने सेवन विषय त्यागाते समान. भगवंताची आज्ञा प्रमाण मानणारा विषयी, त्या विषयीला भगवंताचं दर्शन घडलं त्याचंही समाधान आहे. आता जो भगवंताची आज्ञा मानतोय त्याला भगवंताचं दर्शन झाल्यावर समाधान का होणार नाही? समाधान होणार आहे. त्याच्या पुढचा जिज्ञासू आहे. जिज्ञासू भगवत दर्शनासाठीच निघालेला आहे, त्याचं साध्यच ते आहे. कै मी उद्धार पावीन, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. त्याला भगवंताचं दर्शन झालं त्याचंही समाधान होणार आहे. याच्या पुढचा वर्ग मुमुक्षूचा आहे. आता यांचं साध्यच भगवत दर्शन असल्यामुळे भगवंताचं दर्शन झाल्यावर मुमुक्षूचंही समाधान आहे. याच्या पुढचा वर्ग मुक्ताचा आहे. मुक्ताला सुद्धा भगवंताने दर्शन दिल्यानंतर मुक्ताचंही समाधान होतं. लोक म्हणू लागले, महाराज मुक्ताला भगवत दर्शनाची काय आवश्यकता आहे, तो तर मुक्तच झालाय, परमात्म स्वरूपाशी एकरूप झालाय, मग मुक्ताला भगवंताच्या दर्शनाची आवश्यकता काय आहे? तर मुक्ताला भगवंताच्या दर्शनाची आवश्यकता ज्ञानोत्तर भक्ती प्रेमासाठी आहे. शुकाचार्यांचं चरित्र आपण पहा, मधुसूदन सरस्वतींचं चरित्र आपण पहा, हे मुक्त आहेत. मधुसूदन सरस्वतींना निर्गुण ब्रह्माचं ज्ञान झालेलं आहे, पण सगुण ब्रह्माचं ज्ञान झालं नव्हतं. वृंदावनामध्ये यमुनेच्या काठावरती ओंकाराची उपासना करत असताना मधुसूदन सरस्वती डोळे मिटून बसलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला असं वाटलं की यांना फक्त माझ्या निर्गुण रूपाचाच बोध झाला आहे, थोडं सगुण रूपाचं दर्शन घडवून दिलं पाहिजे. भगवंताने अत्यंत सुंदर वेणुनाद केला. मधुसूदन सरस्वतींनी आजपर्यंत असे स्वर ऐकले नव्हते आणि हे स्वर वेणूचे कानावरती पडल्यानंतर मधुसूदन सरस्वतींनी डोळे उघडले. डोळे उघडून पाहतायत तर वाळवंटामध्ये वंशी विभूषित करात नवनीरदाभात पीतांबराद अरुणबिंब फलाधरुष्टात पूर्णेंदु सुंदर मुखात अरविंद नेत्रात कृष्णात परम किमपि तत्त्वमहं न जाने. मधुसूदन सरस्वतींच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, किती भगवंताचं सुंदर रूप आहे. आता इथून पुढे कृष्णात परम किमपि तत्त्वमहं न जाने, यानंतर आता मी वृंदावन सोडून जाणार नाही, भगवंताच्या या सगुण विग्रहाला मी विसरणार नाही. मुक्ताचं समाधान सुद्धा भगवंताच्या सगुण विग्रहाच्या दर्शनामध्ये आहे. याच्या पुढचा वर्ग आहे देवतांचा.
देवतांना सुद्धा भगवंताच्या दर्शनामध्ये समाधान आहे. सगळ्या देवता भगवत दर्शनासाठीच व्याकुळ होतात. भगवान श्रीकृष्ण परमात्मा.